लेडीज लोकांचा वीक पॉईंट काय असतो तर साडी किंवा दुसरी काही खरेदी असेल कपड्यांची. तर आता संक्रांत आली आहे जवळ, त्याच्यामुळे ह्या साड्या खरेदी केलेल्या आहेत. ह्या साड्या मी याच्यामधून मुळचंद मिलमधून घेतलेल्या आहेत. आमच्या इथे आता नवीनच दुकान ओपन झालेलं आहे, ब्रँच म्हणजे मुळचंदची. आणि ही आहे ही मिशोवरून घेतलेली साडी मी. गोल्डन कलरचं बॉर्डर आहे, पण इथे थोडंसं ना वेगळा कलर दिसतो. छान आहे साडी पण. आणि ही एक पैठणी, ही पण मुळचंदमध्येच घेतलेली आहे मी. हिची पण गोल्डन बॉर्डर आहे, पण थोडंसं वेगळं वाटतात. अजून याच्यावरती ब्लाऊज शिवायचेत, पिको फॉल वगैरे पण करायचं आहे. आणि दुसऱ्या आहे त्या माझ्या मुलीने ना तिच्या सासूबाईंसाठी घेतलेला आहे. हा एक स्टोल घेतला आहे आणि अजून एक हा एक स्टोल घेतलेला आहे. दोघींना दोन स्टोल घेतलेले आहेत. आणि कसं ना, एकमेकींना धरून राहिले, एकमेकींना सपोर्ट केला तर सासू सुना म्हणून कुणी म्हणत म्हणणारच नाही. आई आणि मुलगी असंच नातं दिसतं सर्वांना, पण ते दोन्ही बाजूनी सपोर्ट केला पाहिजे एकमेकींना. हे पहा, ही एक साडी आहे, हिची पण गोल्डन कलरचीच आहे बॉर्डर. ही एक आहे साडी आणि छोटेच गोंडे, जास्त मोठे नाही आहेत त्या पदराला. आणि दुसरी एक आहे काळी आणि त्याच्यामध्ये लाल कलर आहे, पण थोडासा ना वेगळा दिसतोय आता व्हिडिओमध्ये. पहा, लाल कलर थोडासा वेगळा दिसतोय. आणि बॉर्डरला हे डायमंड आहेत, फक्त बॉर्डरलाच आहे, मध्ये नाही. मध्ये अशी चमक आहे फुलाच्या थोडे थोडे साईडला किंवा मध्ये. ही पण कडक नाही आहे साडी, सूत खूप छान आहे या साडीचं. तर ही झाली आमची आत्ता संक्रांतीची खरेदी. आणि मुलीसाठी तर आहे, तिने आधीच घेतलेल्या आहेत किंवा तिच्याकडे आहेत पण पहिल्या साड्या, त्यामुळे मुलीने स्वतःला नाही घेतलेली साडी संक्रांतीसाठी. तर अशी खरेदी आहे संक्रांतीची.